राम राम, जय खानदेश शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे चोपडा तालुक्यातील सुप्रसिद्ध असा बैल बाजार. तर चोपडा तालुक्यातील मी तुम्हाला दाखवणार आहे माळवी बाजार, माळवी ब- जातीच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहितगिरी व शेऱ्या जातीचे संपूर्ण जोड्यांची माहितगिरी व नेमाडी जातीच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहितगिरी. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आवडेल तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर तसा आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे शेतकरी बांधवांनो. तर बघू शकता तुम्ही चोपडा बैल बाजारात म्हणजे बैलजोड्यांच्या पण भरपूर प्रमाणात म्हणजे गर्दी वगैरे झालेली आहे आणि शेतकरी पण आलेले आहे खरेदी वगैरे करायला. पाहू शकता तुम्ही बाजारला सुरुवात झालेली आहे. बाजार पण एकच नंबर भरलेला आहे चोपडा बैल बाजार. हा बैल बाजार असा असतो शेतकरी बांधवांनो की बाराही महिने चालणारा बैल बाजार आहे. तर तसं आपण शेतकरींना व व्यापाऱ्यांना विचारू की काय किंमत लावलेली आहे बैलजोड्यांची काय नाही. तसं म्हणजे पाहू शकता तुम्ही जोड्या पण एकच नंबर क्वालिटीची आहे. दावणीतील म्हणजे व्या- शेतकरींना व व्यापाऱ्यांना विचारू की दादा काय किंमत आहे याच्यावाली, कितीपर्यंत द्यायची आहे, त्यांना संपूर्ण माहिती घेऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तसा आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आवडेल तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पाहू शकता शेतकरी मित्रांनो बैलजोड्या तुम्ही. नमस्कार भाऊ, कुठल्या जातीची बैलजोडी आहे भाऊ?
नमस्कार. हे सुरती लेंडी.
सुरती लेंडी आहे का? कामाला एकदम क्लिअर चालू आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. अं, पाहू शकता तुम्ही चार चार दात गोरे आहे. जोड वगैरे पूर्ण तुम्हाला मी मागून पुढून दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सुरेश काका गवडी यांची बैलजोडी आहे. तर भाऊ काय किंमत लावली यांची का भाऊ? सुरती लेंडी जातीची बैलजोडी शेतकरी बांधवांनो पाहू शकता तुम्ही. हाय कामाचे मार्के बसायचे सर्व मालक का भाऊ तुम्ही?
सगळे मला.
सर्व मालक म्हणजे पाहू शकता शेतकरी मित्रांनो सुरेश काका गवडी आहे त्यांची बैलजोडी आहे.
हो हो.
तर भाऊ रेट काय लावला हिच्यावाला?
त्यांचे एकवीस.
एक लाख वीस हजार सांगायची किंमत आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो किती बैलजोड्या उतरले भाऊ?
आठ दहा बैल जोडे आले.
आठ डोळा दहा बैलजोडे उतरलेले का? बघू शकता शेतकरी मित्रांनो जोड पण एकच नंबर क्वालिटीची, चार चार दात गोरे. ज्या शेतकरींना व व्यापाऱ्यांना म्हणजे खरेदी वगैरे जर करायची असेल तर सुरेश काका गवडी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता की त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ व तसंच म्हणजे त्यांच्या बाकीच्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती विचारू आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर भाऊ ही ही पण आपली का दावणीतील पूर्ण दावण आपली काही?
हो, आपली. हो, सगळे आपले.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो. भाऊ जात कुठली हिचीवाले?
हे मावळी.
माळवी आहे का? कामाला व करला गाड्याला एकदम क्लिअर चालू आहे म्हणजे मार्क्या पाहिजे सर्व मालक तुम्ही.
सगळे सगळे. सगळे मालक मी.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे.
बोलो बुरा सेठ क्या होता
तर दादांना पण आपण नाव वगैरे विचारू व संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. तर हिची पण किंमत कशी लावली मग दादा? पाहू शकता शेतकरी बांधवांनो एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. दाताला कशी आहे भाऊ?
हे करदात हे एक सहा आहे.
एक एक अर्धा ते सहा सहा दात आहे. तर दादा यांच्या दोघींच्या रेट कसा आहे मग? ही जोडच्या दो जो हिचे एक लाख दहा हजार सांगायचे आहे का?
बस त्यांचे एकदा सांगितले. आणि एकतीस सांगितले.
हिची एक लाख तीस हजार सांगायची आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी, गाळा वक्कर एकदम डावी बाजू उजवी बाजूचे सर्व मालक तुम्ही.
संपूर्ण गॅरंटी. सगळे सगळे मालक आम्ही.
अं, नाव सांगा बरं दादा.
राजेश प्रकाश गवडी.
राजेश प्रकाश गौडी, चिंचाडे का?
विश्लापूर.
विष्णापूरचे. तर मोबाईल नंबर द्या बरं राजेश भाऊ.
एकोणनव्वद नव्याण्णव.
एकोणनव्वद नव्याण्णव.
वीस पंच्याऐंशी अठरा.
वीस पंच्याऐंशी अठरा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही पण आपलीच आहे का बैलजोडी?
हो, हे पण आपले.
हा, असं आहे का? यांचे कसे मग आता रेट वगैरे?
बस, यांचे एक पाच.
एक लाख पाच हजार सांगायची आहे.
हो.
तिघी सेटचे का जोडीचे निसते?
हे दोघांचे.
हे दोघांचे एक लाख पाच हजार सांगायचे.
याचे हा याचे याचे पस्तीस हजार.
या सिंगल बैलचे पस्तीस हजार रुपये किंमत सांगायची आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हा सिंगल बैल दाताला कसा आहे दादा?
चालू करतात ते.
चालू दा करदात करतोय का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचा असा बैल होता. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे खरेदी करायची असेल, मोठे बागायतदार शेतकऱ्यांना, तर त्यांनी म्हणजे तो सिंगल बैल वगैरे खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तसं म्हणजे त्यांच्याकडे हमेशा म्हणजे बाराही महिने त्यांच्या दावणीला बैलजोड्या असतात. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून खिलार जातीच्या बैलजोड्याची संपूर्ण माहिती देणार आहे.
इधर बनाना अपनी जोड़ी के.
हो, तर पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे, खिलार जातीची बैलजोडी आहे. ज्या शेतकऱ्यांना जर म्हणजे खरेदी करायची असेल तर त्यांनी म्हणजे खिलार जातीच्या बैलजोड्या पाहू शकता की पहिले त्यांची पूर्ण हाईट बघून घ्या तुम्ही, कामाची वगैरे संपूर्ण माहिती विचारू. भाऊ नमस्कार, कुठल्या जातीची बैलजोडी आहे भाऊ आपली?
खिल्लार गावरान.
गावरान खिल्लार आहे का? कामाला वगैरे संपूर्ण चालू आहे का? गाळा वगैरे एकदम क्लिअर.
एकदम क्लिअर.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण एकदम मोठा आहे, हायटेड आहे. ज्या शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर तुम्ही पाहू शकता की दाताला कशी आहे आणि दाताला करदात आहे का?
नवे ना.
कसा हा दात आहे?
करदाते.
करदात करताय का? दात दाखवा बरं का भाऊ एक मिनटं.
बघा, लहान आहे अजून दात.
हो हो म्हणजे कोरे आहे म्हणजे अजून. पाहू शकता शेतकरी मित्रांनो. तर काय किंमत लावली दादा हिची?
त्यांचे एकवीस सांगायचे.
एक लाख वीस हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये शंभर टक्का कमी होईल शेतकरी आल्यावर. शेतकरी का व्यापारी तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे का? तर मोबाईल नंबर द्या बरं तुमच्या.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न.
शेहेचाळीस.
शेहेचाळीस.
चौऱ्याण्णव शहात्तर.
चौऱ्याण्णव शहात्तर. नाव काय तुमचं?
माझे नाव कमलेश.
हां, कमलेश पाटील का?
कमलेश.
ज्या शेतकऱ्यांना म्हणजे बैलजोडी करायची असेल भावांनो, तर कमलेश भाऊ पाटील तर यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता तुम्ही. पाहू शकता एकच नंबर अशी क्वालिटीचे बैल आलेला त्यांच्याकडे. तर तसं म्हणजे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पण आणि व्यापाऱ्यांच्या पण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती विचारू. तर बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, आपण गोलू सेठ व्यापारी यांना पण विचारू. गोलू सेठ नमस्कार. गावरान केला त्याच्या बैल दिसतोय हा, काय किंमत लावली गोलू सेठ याची?
याची एकतीस हजार.
एकतीस हजार का? कामाला एकदम क्लिअर आहे म्हणजे फुल गॅरंटी, मार्क्या पैशाचे संपूर्ण मालक तुम्ही. बघू शकता शेतकरी मालक, एकतीस हजार रुपये किंमत आहे याचीवाली. तर व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का नाही सेठ?
हो, होऊन जाईल. हे एक आहे.
कुठले? हे पण आपलीच आहे का? असं आहे का? ही जोडीची काय किंमत आहे मग गोलू सेठ?
तिची एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजारीची. दाताला कशी दोघं? दहा सहा सहा दात आहे म्हणजे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, गावरान खिलार जातीच्या बैलजोडी आहे, एकच नंबर आहे म्हणजे. कामाला एकदम क्लिअर चालू आहे का म्हणजे? एक नंबर गॅरंटी म्हणजे. पाहू शकता शेतकरी बांधवांना. मोबाईल नाव सांगा बरं तुमचे पूर्ण.
तुलसीदास रवींद्र पाटील.
नागलवाडीचे. मोबाईल नंबर द्या बरं.
त्र्याण्णव एकोणसाठ.
त्र्याण्णव एकोणसाठ.
एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
दहा झिरो सात.
दहा झिरो सात. जर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, ज्यांना कोणाला जर म्हणजे श- बैलजोडी खरेदी करायची असेल तर तुलसीदास रवींद्र पाटील तर यांना तुम्ही भेटू शकता. हिची काय किंमत लावली गोलू सेठ माडवीची?
दीड लाख.
एक एकावन्न.
एक लाख एकावन्न हजार.
एक लाख एकावन्न हजार का? ही कामाला कशी आहे?
कामाला चालू आहे ती सर्व.
सर्व का चालू आहे का? म्हणजे मार्क्या बाच्याचे हिचे पण सर्व मालक तुम्ही बघू शकता शेतकरी. दाताला कशी आणि सहा सहा दात करते का?
सहा सहा.
बघू शकता शेतकरी बांधवांनो. जर तुम्हाला बैलजोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर तुम्ही म्हणजे गोलू सेठ व्यापारीला भेटू शकता. तसंच म्हणजे जोड पण एकच नंबर क्वालिटीची आहे. शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, मी तुम्हाला आता शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या विचार किंमत विचारणार आहे व त्यांची माहितीगिरी विचारणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार दादा. दादा, काय किंमत लावली बैलजोडीची?
त्यांची साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत आहे का? दाताला कशी दादा?
करदाते.
दाताला करदात आहे का? संपूर्ण कामाला चालू आहे म्हणजे गाळं वक्कर एकदम क्लिअर, एकदम गरीब बैलजोडी का म्हणजे?
चालू आहे सर. सर्व एकदम गरीब आहे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, साठ हजार रुपये किंमत आहे सांगायची. मारक्या बशाचे सर्व मालक तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, एवढी एकदम पूर्ण का गॅरंटी देता येते बैलजोडी वगैरेची.
सर्व मालक.
ज्यांना कोणाला जर खरेदी करायची असेल त्यांच्या मोबाईल नंबर आणि नाव घेऊ आपण. नाव सांगा दादा.
प्रितेश एकनाथ बावीसकर, हातेड खुर्द.
कुठले राहणार आहे? हातेडचे आहे का? मोबाईल नंबर द्या बरं.
नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याऐंशी एकावन्न झिरो नऊ.
जर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला म्हणजे बैलजोडी खरेदी करायची असेल तर हितेश दादा यांना तुम्ही वगैरे कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. बघू शकता बैल जोड पण चांगली, एकदम मोठा आहे आणि एकच नंबर क्वालिटीची आहे. तसं म्हणजे आपण संपूर्ण जोड्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि लाईक करायला पण विसरू नका शेतकरी बांधवांनो. तसंच म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी नेमाडी जातीच्या आपण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती विचारणार आहे. दादा नमस्कार. नेमाडी का बैलजोडी? नेमाडी का? पाहू शकता नेमाडी जातीची बैलजोडी वगैरे पण आलेली आहे शेतकरी बांधवांनो चोपडा बैल बाजाराला. तर दादा सिंगल एका का जोड होती?
सिंगल आहे.
सिंगल एका जोडणी होती का?
नाही.
बघू शकता शेतकरी बांधवांना. दादा हिची काय रेट लावलाय मग?
एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस हजार का? दाताला कसा आहे?
करदात आहे.
दाताला करदात करतोय. कामाची संपूर्ण गॅरंटी तुमच्याकडे. मारक्या बशाचे सर्व मालक तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीच्या सिंगल बैल आहे नेमाडी जातीच्या. एक्केचाळीस हजार रुपये किंमत. नाव सांगा बरं तुमचं.
पंकज प्रभाकर सोनवणे.
काय?
पंकज प्रभाकर सोनवणे.
प्रं पंकज प्रभाकर सोनवणे. राहणार कुठले? चोपड्याचे आहे का?
पातेल.
हातेडचे आहे का? मोबाईल नंबर द्या बरं पंकज भाऊ.
अठ्ठ्याण्णव चौतीस बासष्ट अठरा ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव चौतीस बासष्ट अठरा ब्याण्णव. जर शेतकरी मित्रांनो सिंगल बैल आहे नेमाडी जातीच्या जर खरेदी करायची असेल तर पंकज भाऊंना तुम्ही म्हणजे भेटून बैलजोडी खरेदी करू शकता.
कमी पैसे.
तुला पाचशे उभे राहा, आम्ही खाई जातो असं. आणि पाचशे काढ बेणार तुम तुम्ही ते मला दिसतात ते लिहिला ना. बोल.
तीन हजार.
बारा हजार, अकरा हजार.
बैल परजानी लेजो तो.
नाही, एकच सांगा का? दहा ना सात सांगा.
अरे मग दहा हजार सांगा मी तुमले सात कस काय समजा सो मला बैल मला करायला माहिती आहे ना.
सात हजार नाही. लिंद लिंद जैन दादा ते
सात हजार रुपया चलतो म्हणून शब्द जा.
लिंद लिंद जैन दादा या मोक्यात सुटते.
तू ना बोला आवते कसा चालस चालस काय?
बोलू ना.
उतले गॅरंटी तुम्ही आखले तर द्यायचे पैसा. आता जे असलेले आमची गाडी येईल. किती जण पैसा आले? बाय देतो.
तू नाही बो- जाऊ दे मग तू सात नाही राहणार, मी सात साडेतीन सांगा.
चार पलटी घ्या.
तू नाही जाऊ ना साडेचार मग त्यांना मोल दे.
साडेचार पाच ना बाबा.
मग काय ते द्यायचे?
तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, व्यवहार वगैरे चालू होता ते बैलजोडीच्या. ज्या श- म्हणजे थोडंसं अपूर्णमध्ये राहिलेला आहे व्यवहार वगैरे. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे आपला व्हिडिओ वगैरे जर आवडला असेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरा याच्याने. शेतकरी बांधवांनो, जय खानदेश.